हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या एक्सरसाइज आहेत ना इतक्या सोप्या आहेत आणि तुमच्या इतका पोटावरती दाब देणाऱ्या ह्या एक्सरसाइज आहेत ना, म्हणजेच तुमचा पोटाचा घेर जर जास्त आहे ना तर तो नक्कीच कमी होणार आहे. तुमचं जर साईडचे खूप जास्त फॅट वाढलाय ना कमरेचा, तो पण तुमचा कमी होणार आहे. तुमची मांड्यांची, तुमची ओव्हरऑल तुमच्या लोअर बॉडीचा पूर्ण फॅट कमी होणार आहे. त्याच्यासोबत तुमचे हात देखील कमी होतात. जस्ट कशा एक्सरसाइज आहेत ना खूप सोप्या आहेत. आज तुम्हाला वेट जास्त करून वजन कोणाचं वाढतं, जस्ट तुमची काय आता थोड्या दिवसापूर्वी काय इंजरी झालेली आहे, जस्ट तुमचं काय डिलेवरी आफ्टर डिलेवरीच्या टायमामध्ये पण आपल्या जस्ट फॅट वाढतो, किंवा तुम्ही तुम्हाला जास्त ॲक्टिव्हिटी करायला वेळच नाही आहे तर वेट वाढतं. मग आता ते वेट कमी करण्यासाठी ना आपल्याला जास्त उथलपुथल आपल्या शरीराकडनं होतच नाही, लगेच थकवा जाणवतो आणि लगेच आपल्याला हुफ असा आवाज निघतो, नको यार मला खूप मी माझी एनर्जी डाऊन झाली आणि मी आता हे करूच शकत नाही. तर इथे काय होणार आहे, आजच्या ह्या एक्सरसाइजनी तुमची एनर्जी लेव्हल देखील वाढणार आहे. तुमच्या गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम आहे का, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तुमच्या कमरेमध्ये गॅप आहे का, कंबर दुखते का तुमची, का तुमचं आत्ताच पोटाचं काय ऑपरेशन झालेलं आहे, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज करू शकता. आत्ताच म्हणजे ॲटलीस्ट दोन तीन महिन्याचं अंतर पाहिजे हा, की असं नाही की पंधरा दिवस झालेत आणि तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या, असं नाही करायचंय. ॲटलीस्ट तुम्ही दोन ते तीन महिन्याचं अंतर आहे तुम्ही झालेले तुमच्या ऑपरेशनला, त्याच्यानंतर तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. आणि तुमच्या गुडघ्यांना पायदुखीला इतका आराम भेटेल ना, दोन तीन दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल की हा खरंच खूप चांगला रिझल्ट आहे माझ्या गुडघ्यांसाठी. तर तुमचे जर आज गुडघे दुखताय तर तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्कीच करायच्या आहेत. तुमचा फॅट नसेल ना तरी देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या फक्त गुडघ्यांसाठी. कोणत्या करायच्या आहेत त्या तुम्हाला सांगेलच मी व्हिडिओमध्ये पुढे. आता इथे आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात तर करायचीच आहे, पण आता ह्या एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ज्या आपण एक्सरसाइज दाखवते तुमचा पूर्ण फॅट कमी करण्यासाठी, जिथे जास्त फॅट आहे ना तिथे जास्त ह्या एक्सरसाइज फायदा करतात. पण याच्यासोबत तुम्हाला डाएटवरती तितकंच, म्हणजेच आपण काय खातोय काय पितोय या गोष्टीवरती आपलं जास्त फोकस आपल्याला ठेवावंच लागेल, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटतो. नाहीतर एक्सरसाइज करून मग तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. याच्याने काय होतं, जस्ट तुम्ही फक्त एक्सरसाइज करताय, खाण्यापिण्यावरती लक्ष देत नाही, तर मग रिझल्ट कसा येणार आहे की नाही. एवढ्या एवढ्या साऱ्या कॅलरीज तुम्ही ॲड करता तुमच्या दिवसभराच्या रुटीनमध्ये आणि त्यातल्या थोड्याशाच कमी होत आहेत तर मग तिथे रिझल्ट नाही भेटणार, तिथे वापस आपलं वेट वाढतं. म्हणून खाण्यापिण्यावरती तितकाच फोकस ठेवायचा. जस्ट तुम्ही पाण्याचं इंटेक बॉडीमध्ये जास्त ठेवायचे, चांगली झोप घ्यायची, स्ट्रेस घ्यायचा नाही आणि घरातलाच आहार खायचा, बारीक जाऊन खायचा प्रयत्न करा. जास्त तुमच्याकडे डाएट वगैरे होत नसेल तर ॲटलीस्ट एवढं तरी करायचं. बाहेरचं जंक फूड एकदम बंद करायचं, बस सिम्पल आहे. चहा घ्यायची क्रेविंग आहे का, तुम्ही नाश्त्यासोबत चहा देखील घ्यायचा, फक्त सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने मस्त चहा घ्यायचा नाही, जस्ट सिम्पल आहे. आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया.
पायाला लावून द्यायचं सर्वप्रथम जस्ट या पोझिशनला. आता इथे बॉडीची मुवमेंट कशी करायची, हाताला इथे लॉक करायचं पाठीमागे, असंही करू शकता किंवा असंही करू शकता. याच्याने होतंय काय, आपला हा पोर्शन आहे ना सरळ राहतो. ठीक आहे, जस्ट वन टू, पूर्ण ब्रीद आउट करत खाली न्यायचं पायाला, श्वास सोडत श्वास भरत वरती. थ्री फोर, याच्याने तुमच्या गुडघ्याला आराम भेटतो, तुमचे पायदुखीचा त्रास असेल, टाचदुखीचा त्रास असेल ते तेही तुम्हाला आराम भेटतो. सिक्स सेवन, खेचायचंय, पूर्ण ब्रीदिंग केलंय, पूर्ण ब्रीद आउट केलंय, पूर्ण श्वास भरलेला आहे, पूर्ण श्वास सोडलेला आहे. पूर्ण फील झालं पाहिजे. जेव्हा आपण खाली नेतोय वरती फील झालं पाहिजे. जेव्हा आपण पायाला वरती खेचतोय तेव्हा आपल्याला पूर्ण इथे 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 पूर्ण स्ट्रेस आला पाहिजे. आपल्या गुडघ्यावरती प्रेशर आलंच पाहिजे. गुडघ्यावरती प्रेशर आल्याशिवाय तुम्हाला गुडघ्यादुखीचा आराम भेटणार नाही. हलकंसं तुम्ही या पोझिशनला आता होल्ड इथे करून ठेवायचं आपल्याला. याच्यामुळे काय होतं ना, आपला हा मांड्यांचा फॅट पण कमी होतो आणि हळूहळू आपल्या पोटावरती देखील स्ट्रेस येतो. किंवा तुम्ही जर अशी बॉडी ठेवली तर तुम्हाला काहीच फील नाही होणार. तुम्हाला हीच पोझिशन ठेवायची. Just hold. One two three four five six seven eight nine ten. Same position, श्वास सोडत खाली जायचं. जितकं पण तुम्हाला पायाला खाली खेचता येईल तितकं खेचायचं. One two three four five six seven eight nine ten. Just release. या पोझिशनला सर्कल करायचं. वन टू. आता तुमचं वय जास्त आहे का, तुम्ही पण हे एक्सरसाइज करू शकता. वेट जास्त आहे ते तर करू शकतात, पण तुमचा साठ प्लस वय आहे तुमचं तर तुम्ही आरामात करू शकता. Five six seven eight nine ten. Just reverse. One two three four five six seven eight nine ten. आता तुम्हाला जास्त नाही पण ट्वेंटी ट्वेंटीचे दोन दोन राऊंड या एक्सरसाइजचे घ्यायचे. जस्ट मुवमेंट पूर्ण तुम्ही बघताय ना, सेम. जस्ट तुमचा हा पाय दुखणी कंबर दुखणीचा त्रास असेल तर इथे श्वास भरायचा, हाताला वरती न्यायचं. कंबर दुखत असेल ना, सोपी सिंपल आहे आसन आहे पण खूप जास्त फायदा करतं. हळूहळू हाताला खाली आणायचं, श्वास सोडत इथे पाठ कंबर एकदम स्ट्रेट आणि समोर बघायचं. जस्ट होल्ड करून ठेवायचा, पूर्ण इथे प्रेशर आलं पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. Ten nine eight seven six five four three two one and release. श्वास भरत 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 अँड रिलीज. कंबर दुखत असेल, ऑपरेशन झाले किंवा जास्त वेट असल्यामुळे कमरेचा त्रास हा असतोच असतो आपल्या लेडीजला आणि वयानुसार तो चालूच होतो. जर तुम्हाला त्रास आहे ना, तुम्ही दिवसात ना जस्ट त्रिकोणासनमध्ये दोन तीन टाइम तरी असेल या पोझिशनमध्ये बसायचं. काहीच न करता फक्त तुम्ही हे जरी आसन केलं ना, तुम्हाला कंबर दुखीचा त्रास तुमचा ऑटोमॅटिक कमी होतो. बघा रिझल्ट भेटतोच भेटतोय, गॅरंटीने सांगते. पण करायचं जस्ट ढिला शरीराने नाही, पाठ कंबर सरळ. ठीक आहे, ओके. जस्ट या पोझिशनला आता आपल्याला हाताला वरती न्यायचं आणि बॉडीला खाली आणायचं, हाताला आणायचं नाहीये. ठीक आहे, जस्ट वन, श्वास भरलेला आहे, श्वास सोडलेला आहे. नाकाने सोडा किंवा तोंडाने सोडा, पण श्वास सोडूनच खाली जायचंय, श्वास घेतच वरती यायचंय. हो, इथे हाताला एकदम स्ट्रेट मध्ये, हात असे ठेवून नाही करायचं, हातावरती देखील प्रेशर आलं पाहिजे. फोर, फाईव्ह, सिक्स, सेवन, पायाची मुवमेंट एकदम straight. Eight, nine, ten, ten, nine, eight, seven, five, four, three, two, one and release. या पोझिशनमध्ये होल्ड करून ठेवायचं, बॉडीला खेचत राहायचं, हात कानावरती चिपकलेले आहेत. वन, टू, तुमच्याकडनं जितकं होईल इतकं होतंय का? ठीक आहे. पोटाचा घेर जास्त आहे का? इतकं होतंय का? काहीच प्रॉब्लेम नाही. आता मी जस्ट या पोझिशनमध्ये गेली ना, तुम्हाला इतकं नाहीच वागतायत, तुमच्याकडनं जितकं वागताय तितकंच तुम्ही वागायचं. कमरेचा त्रास आहे का? कमरेमध्ये गॅप आहे का? जास्त वाकायला जमतच नाहीये, इतकं वाकायचं. ठीक आहे. जस्ट या पोझिशनला आता होल्ड करायचं. होल्डचं पण मी सांगितलं, जितकं वागताय तिथपर्यंतच होल्ड करायचं, फक्त पोझिशन बरोबर ठेवायची. हाताला इथे असं लॉक करून घ्यायचं आणि hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Just twenty काउंटचा hold करायचा. सिंपल आसन आहेत पण खूप जास्त फायदा करतात पोटावरती, मांड्यांवरती आणि साईड फॅटवरती, हातावरती पण. जस्ट तुम्ही ब्रीदिंग ब्रीदावरती फोकस ठेवायचाच ठेवायचा आहे. याच पोझिशनला पायाला असं आणलं, जितकं मॅट आहे का तितकं अंतर केलं पायामध्ये. जस्ट हाताला वापस नेलं. वन, जितकं वागता येईल तितकं वाकायचं. बघा पोटावरती, मांड्यांवरती, हातावरती कसं भयानक प्रेशर येते. One, two, थ्री. आता तुमचे गुडघे वाकत नाही आहेत ना, तुम्ही इथे असं लोड वगैरे ठेवू शकता मोठा, नाही का, उशी वगैरे असं काहीतरी सपोर्टसाठी ठेवू शकता इथे, म्हणजे तुम्हाला आसन करायला इझी जाणार. फोर फाय, श्वास भरला, श्वास सोडला, श्वास भरला, श्वास सोडला. सेम पोझिशन आहे. Five six seven eight nine ten and just hold करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. Release. Just ट्वेंटीचे दोन राऊंड झाले पाहिजे. या पोझिशनला सेम यायचं, इथे लोड ठेवू शकता तुम्ही, ठेवलेलाच आहे तर ओकेच आहे. जस्ट पाय जोडून घेतले, इथे पायामध्ये अंतर नाही ठेवायचं, ठीक आहे, ओपन नाही ठेवायचे, पाय जोडून ठेवलेले आहेत. जस्ट या पोझिशनला हात आहेत. वन टू थ्री फोर, साईडचा फॅट, पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी सिंपल आसन. Seven eight nine ten. Release. Just प्रत्येक टायमाला इथे hold. One two three four five six seven eight nine ten. Hold करतोय ना, पूर्ण पोटाला पीळ बसला पाहिजे, प्रेशर आलं पाहिजे, नाहीतर नुसतंच होल्ड करून काहीच फायदा नाही. जस्ट दोन्ही साईडला one two three four five six seven eight nine ten. Release. Just या पोझिशनला हाताला इथे लॉक करायचं, ताकद लावायची, पोट आतमध्ये खेचायचं, जस्ट होल्ड करायचं. आता तुम्हाला जितकं जितकं तुम्हाला वाकता येईल, जितकं पायाला खाली नेता येईल तितकंच न्यायचं. लोड असेल ठेवलेला तो साईडला ठेवायचा. जस्ट हळूहळू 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 या पोझिशनमध्ये जायचं. One two three four five six seven eight nine ten and हाताला बाजूला काढायचं, रिलीज. आता इथे काय करायचं, या पोझिशनला पायाला उचलायचं. जस्ट इथे पकडून पकडून ठेवू शकता, नाहीतर तुम्ही हाताला इथे या पोझिशनमध्ये ठेवू शकता. पाठ कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न. आणि इथे काहीच नाही, फक्त होल्ड करून ठेवायचं आहे. मांड्यांवरती आणि पोटावरती बघा कसं प्रेशर येत आहे. One two three four five six seven eight nine ten. हळूच पायाला खाली न्यायचं. दुसऱ्या पायाला same position. One two three four five six seven eight nine ten. Just तुम्ही ट्वेंटी ट्वेंटीचा एक एक राऊंड घ्यायचा आहे होल्डचा. आता इथे दोन्ही पाय जोडून घेतले आणि सोबत सोबत दोन्ही पाय उचलले. One two three four five six seven eight nine ten. हळूहळूनी तुम्हाला जमत असेल तर ह्या पोझिशनला हात आणून इथे होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. जमत नाहीये इथे पकडा, ह्या पोझिशनला पकडून पण तुम्ही होल्ड आरामात करू शकता. ठीक आहे, एका पायालाही जमत नाही, इथे पकडून तुम्ही होल्ड करू शकता, आरामात करू शकता. तर त्या पोझिशनला यायचं, थोडंसं ओपन.
या पोझिशनमध्ये यायचं, या पोझिशनला इथे पकडून ठेवायचं हाताने घट्ट, जस्ट श्वास भरायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. आणि इथे पण होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. Release. Just आता ह्या पोझिशनमध्ये जायचं, पायाला पुढे होते ना पाय, पायाला आता जवळ नेऊन जस्ट सेम पोझिशन करायची. पहिले आपण सोपं मध्ये झालं थोडंसं नाही का, तर आता आपल्याला थोडंसं दुसऱ्या स्टेपमध्ये जायचं, दुसऱ्या व्हेरिएशनमध्ये सेम पोझिशन जस्ट सेम आहे, फक्त पहिले पायामध्ये थोडासा इथे अंतर होतं, चूल होती, ठीक आहे. आता इथे एकदम पाय मांड्या आपल्या चिपकून घेतलेल्या आहेत आणि सेम पोझिशन जस्ट अल्बोजला टच करायचं, ब्रेस्ट टच करायचे आणि नंतर नाकाला टच करायचं पायाच्या अंगुठ्याला. One two three four five six seven eight nine ten. इथे होल्ड करून ठेवायचं वापस. पूर्ण प्रेशर येतंय तुमच्या मांड्यांवरती येतंय आणि तुमच्या खालच्या पोटावरती देखील छान प्रेशर येतंय. नक्कीच करायचे आहेत बघा, सिंपल सिंपल आसन आहेत. जस्ट तुम्हाला आता इथे साईडचा फॅटही कमी करायचा आहे, काहीच करायचं नाही इथे, जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Release. तर आहे का नाही छान सोपे आसन. तर ज्या जेवढे पण तुम्हाला जमतायत, तुम्हाला गुडघ्यांमध्ये त्रास असेल तर जितके पण जमतायत ना तितकेच करा, जे नाही जमत ते करू नका, स्किप करा आणि दुसरे करताय त्याची क्वांटिटी वाढवा. जस्ट असंही आपण करू शकतो आणि सोप्या पद्धतीने वेट लॉस घरी बसून देखील तुम्ही करू शकता. इतकंही या गोष्टी तुमच्याकडून होत नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. एनी टाइम दिलेल्या नंबरवरती मला कॉल करू शकता. छान तीन बॅच आहेत माझ्या, दीड तासाचं डेली बॅच असते एक, म्हणजे दीड तासाची एक बॅच आहे आणि खूप चांगले चांगले रिझल्ट सर्वांना भेटत चाललेले, तुम्हाला देखील भेटू शकतो. घर बसल्या तुम्ही वजन कमी करू शकता. छान डाएट प्लॅन एका महिन्याचा आणि दीड तासाचं शिक्षण असतं, तर तुम्ही आवश्यकता आहे तर मला कॉल करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे. लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की मी जर तुमच्यासाठी एवढ्या छान छान एक्सरसाइज सोप्या सोप्या घेऊन येते आणि तुम्हाला छान छान डाएट देखील सजेस्ट करते, तर तुम्ही ॲटलीस्ट सबस्क्राईब तर करू शकता नाही का चॅनलला, कारण की ते पण <coughs> तुमच्याच फायद्याचं आहे. नोटिफिकेशन तुम्हाला येत जाणार जस्ट बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर. आणि तसंच तसं तुम्ही डेली फॉलोही करू शकता मला नाही का, तर फायदा तुमचा पण आहे आणि सबस्क्राईब केलं तर मलाही छान वाटतं. जस्ट माझे फॉलोअर्स आहेत, मला बघतायत असंही मला फील होतंच, म्हणून मी अजून जास्त चांगल्या चांगल्या व्हिडिओज घेऊन यायचा प्रयत्न करते. कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.